संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या खानापूर आटपाडी मतदारसंघातील राजकारण आता अगदी रंजक वळणावर आलेलं आहे. लोकसभेनंतर आता विधानसभेची रंगीत तालीम सुद्धा सुरू झालेली आहे. निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या महायुतीतील नेत्यांनीच एकमेकाविरोधात दंड ठोपटले. महाविकास आघाडीच्या शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख संजय विभुते आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब मुळीक यांनी आपापल्या पक्षाचा मतदारसंघावर दावा केलाय, तर काँग्रेस वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. त्यामुळे येणारी खानापूर आटपाडी मतदारसंघातील निवडणूक रंगतदार होण्याचे संकेत मिळत आहेत. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे वैभवदादा पाटील तसेच भाजपकडून गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांनी दावा सांगितला असला तरी यापैकी कोण कोणाला भारी पडणार, कुणाची ताकद किती हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. लोकसभेच्या निवडणुकांनंतर आता भाजपनं महाविकास आघाडीला टक्कर देण्यासाठी व्यूहरचना आखायला सुरुवात केली. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट व अन्य पक्ष आहेत. त्यांनी आता विधानसभेवर लक्ष केंद्रित केले. खानापूर मतदारसंघात गेल्या दहा वर्षापासून आमदार अनिल बाबर हे शिवसेनेचे प्रतिनिधित्व करत होते, परंतु काही महिन्यापूर्वीच त्यांचं निधन झालं आणि आता याची जबाबदारी त्यांचे पुत्र सुहास बाबर यांच्यावर येऊन ठेपली. गेल्या अनेक महिन्यापासून ते देखील कामाला लागले असून त्यांनी आमदारकीच्या दृष्टीनं मतदारसंघात साखर पेरणी सुरू केली. सुहास बाबर यांनी जिल्हा परिषद सदस्य पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली असून त्यांनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पद सुद्धा भूषवले. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कामाचा आणि कैलासवासी अनिल बाबर यांच्या दहा वर्षातील केलेल्या विकास कामांचा त्यांना या निवडणुकीत फायदा होण्याची शक्यता आहे. त्यांच्या पाठीमागे अनिल बाबर यांचा वारसा देखील आहेच. शिवाय मतदारसंघात त्यांनी आपला जनसंपर्क कायम ठेवला असून लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यावर ते भर देत आहेत. दुसरीकडे दोन टर्म आमदार राहिलेले सदाशिवराव पाटील यांनी देखील आपले पुत्र वैभव पाटील यांच्या हाती नेतृत्वाची धुरा दिली. विटा शहराचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी सलग दहा वर्ष विटा शहर नगराध्यक्ष होण्याचा मान मिळवला असून एक उत्तम प्रशासक म्हणून त्यांनी नाव मिळवले.
नगरसेवक पदापासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांना त्यांचे वडील माजी आमदार सदाभाऊ पाटील यांचा वारसा आणि मार्गदर्शन आहेच, शिवाय त्यांनी विटा नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामांचा डोंगर उभा केला आहे. ही निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्धार केला असून तशी तयारी सुद्धा केली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्यांनी खानापूर मतदारसंघासह सांगली जिल्ह्यात रान तापवले. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची बांधणीही केली. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मतदारसंघात अनेक कामं आणली असून याचा फायदा त्यांना या निवडणुकीत होईल. आता नव्यानं चर्चेत आलेलं नाव म्हणजे ब्रह्मानंद पडळकर हेही या मतदारसंघातून इच्छुक आहेत. विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू असलेले ब्रह्मानंद पडळकर हे जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आणि तेही याच मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. आमदार गोपीचंद पडळकर हे जतमधून चाचपणी करत असले तरी त्यांनी खानापूर मतदारसंघावर लक्ष ठेवले. ब्रह्मानंद पडळकर यांनी विसापूर सर्कल व आटपाडी तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेमार्फत कोट्यावधीचा निधी आणून विकास कामं केलेली आहेत. ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलमध्ये जनसंपर्क वाढवला असून त्यांनी देखील आमदारकीची तयारी केली असून शेवटच्या क्षणी या, या दोघा बंधूंमधून नेमकं कोण खानापूरमधून लढणार हे समजणार आहे. आता गोपीचंद पडळकर यांची ताकद इथं किती आहे आणि कशी आहे ते पाहू. धनगर नेता ते रासप, वंचित बहुजन आघाडी आणि नंतर भाजपचे विधान परिषदेत आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. दोन हजार वीसला ते विधान परिषदेवर निवडून गेले. दोन हजार सव्वीस पर्यंत ते तिथं आमदार असणार आहेत. पण त्यानंतर त्यांना भाजप परत विधान परिषदेत उमेदवारी देईल का हा सुद्धा प्रश्नच आहे. कारण महादेव जानकर आणि सदाभाऊ खोत यांना भाजपनं परत संधी दिली नाही. त्यात त्यांचे विरोधक त्यांना एकदा तरी जनतेतून निवडून येऊन दाखवा असं आव्हान देत आहेत. ते विधानसभा लढणार असल्याच्या चर्चा आहेत, परंतु अजूनही त्यांचा मतदारसंघ फायनल झालेला नाही. खानापूर आणि जतमधून त्यांची चाचपणी सुरू आहे. त्यात ते खानापूरमधून उभा राहिल्यास आणि जागा वाटपात हा मतदारसंघ शिंदे गटाला गेल्यास त्यांना अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागेल. जर तसं झालंच तर धनगर मतं त्यांना मिळतील, परंतु धनगर आरक्षण आणि मराठा आरक्षणाविरोधी भूमिकेमुळे मराठा मतं त्यांना मिळतील का हा पण प्रश्न आहे. आता काँग्रेसकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले मोहनराव कदम यांचे नातू जितेश भैया कदम यांना इथून संधी मिळेल असं बोललं जातंय. त्यांना इथून उमेदवारी मिळालीच तर त्यांना निवडून आणण्यासाठी विश्वजित कदम आणि विशाल पाटील आपली ताकद पणाला लावतील. मंडळी, आता या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? यावेळचा खानापूर आटपाडीचा पुढचा आमदार कोण असेल? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.